कल्याण पूर्वचे आमदार ganpat gaikwad तळोजा तुरुंगातून विधानभवनात मतदानासाठी दाखल झाले खरे, पण मतदान करण्यापासून रोखण्यात आल्यानं ते ताटकळत उभे राहिले. कारण आज विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी निवडणूक होतीये आणि त्याचं मतदान सकाळी नऊ वाजल्यापासून सुरू झालंय. विविध पक्षाचे आमदार मतदानासाठी विधानभवनात दाखल होत आहेत. ganpat gaikwad जे भाजपचे आमदार आहेत पण सध्या तुरुंगात आहेत, त्यांना देखील कोर्टानं परवानगी दिली आणि ते मतदान करण्यासाठी विधानभवनात दाखल झाले. आपल्याला आठवत असेल, फेब्रुवारीच्या सुरुवातीलाच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या महेश गायकवाड या पदाधिकाऱ्यावर त्यांनी भर पोलीस स्टेशनमध्येच गोळीबार केला होता. त्या प्रकरणी ते आता सध्या तुरुंगात आहेत. विधान परिषदेची निवडणूक लागल्यानंतर त्यांनी अर्ज केला की मला मतदान करण्याची परवानगी मिळावी, त्यानुसार ते आज विधान भवनात मतदान करण्यासाठी दाखल झाले. पण तत्पूर्वी काँग्रेस एक एक मताची जुळवाजुळव करत असल्यानं ganpat gaikwad यांना मतदान करण्यात देण्यात येऊ नये असं पत्र निवडणूक आयोगाला काँग्रेसनं सादर केलं. अर्थात त्यानंतर इकडे तोपर्यंत ganpat gaikwad विधानभवनात दाखल झाले होते. त्यामुळे आता ganpat gaikwad मतदान करणार की नाही करणार याकडे संपूर्ण maharashtraचं लक्ष लागलं होतं. पण थोड्याच वेळापूर्वी ganpat gaikwad यांना मतदान करण्यापासून रोखण्यात आलं. त्यामुळे काँग्रेसने जी मागणी केली होती की अनिल देशमुख आणि नवाब मलिक जेव्हा तुरुंगात होते त्यावेळी त्यांना मतदान करण्यात देण्यात आलं नाही, पण आता ganpat gaikwadaंना मतदानासाठी विधानभवनात बोलवण्यात येत असेल तर भाजप सत्तेचा गैरवापर करताय असा आरोप काँग्रेसकडून आणि महाविकास आघाडीकडून करण्यात आला. यानंतर भाजपनं ते आरोपाच्या माध्यमातून फक्त आरोपाखाली तुरुंगात आहेत, अजून आरोप सिद्ध झालेला नाही, त्यामुळे ते मतदान करू शकतात अशी भूमिका मांडली. पण एकंदरीत आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार ganpat gaikwad यांना मतदान करण्यापासून रोखण्यात आल्यानं आता ते विधानभवनात ताटकळलेले आहेत. राज्य निवडणूक आयोग केंद्रीय निवडणूक आयोगाशी या संदर्भामध्ये चर्चा करणार आहे आणि मग जो काही सल्लामसलत होईल त्यातून पुढचा निर्णय होईल असं देखील कळवण्यात आलेलं आहे. अनिल देशमुखांनी देखील यावर प्रतिक्रिया दिली होती, जेव्हा मी तुरुंगात होतो माझ्यावर तर केवळ आरोप होते तरी देखील मला मतदान करू देण्यात आलं नव्हतं, मग आता त्यांना एक वेगळा न्याय आणि आम्हाला वेगळा न्याय न्याय अशी भूमिका का? यावर मोठा खल झाला. विधान परिषदेतल्या वेगवेगळ्या महाविकास आघाडी आणि महायुतीच्या आमदारांमध्ये मोठा वाद झाला. पण यातून आता इथपर्यंत हे पोहोचलेलं प्रकरण आहे की ganpat gaikwad यांना तूर्तास तरी मतदान करण्यापासून रोखण्यात आलेलं आहे. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.